तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी 2024 मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की आपल्या मराठी सणांनाही सुरुवात होते आणि त्यामध्ये जो सर्वात प्रथम सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांत 2024 ची संपूर्ण माहिती मराठीमध्ये आणि त्यामध्ये पाहणार आहोत संक्रांत कशावरून आली आहे, कोणते वस्त्र परिधान केले आहे, संक्रांतीचे फल, पुण्यकाल, कोणकोणते दान द्यायचे आहेत, वर्ज्य कामे अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी छान छान उखाणे सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि मित्र मैत्रिणींना शेअर करा. यावर्षी सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. कधी कधी 13 किंवा 14 जानेवारीला सुद्धा संक्रांत येते, पण असे क्वचितच घडते. मात्र जास्त वेळा हा सण 15 जानेवारीला आलेला आहे आणि यावर्षी सुद्धा मकर संक्रांत हा सण 15 जानेवारीलाच साजरा केला जाणार आहे. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांतीचे फल रविवार दिनांक 14 जानेवारी 2024, शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तरात्री 2:42 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. तसेच संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 आहे. सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतला आहे व हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेली आहे. जातीने ब्राह्मण आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावी. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे म्हणजे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व काम विषयक सेवन अशी कामे करू नये. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मकर संक्रांत कशावर आली आहे अशी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला. आता पाहूया संक्रांतीला म्हणायचे सुंदर 5 उखाणे. नाकातल्या नथीला सोन्याचा साज, टिंबटिंब रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन आली मी तुमच्या स्वागताला. जाई जुईच्या वेलीखाली हरिण घेते विसावा, टिंबटिंब रावांचे नाव घेते आशीर्वाद असावा. सतारीचा नाद वीणेचा झंकार, टिंबटिंब रावांच्या समवेत सुरू झाला संसार. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले, टिंबटिंब रावांच्या सहवासात भाग्य माझे हसले. तर मित्र मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.